त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेला भ्याड हल्ल्याचादेऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाने केला निषेध. तहसील कार्यालय येथे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. देऊळगाव राजा, दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता तहसील कार्यालय येथे देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देऊन त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वरमध्ये शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी धक्कादायक प्रकार घडला असून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना, ज्यात झी चोवीस तासचे प्रतिनिधी योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने तसेच इतर दोन पत्रकारांना काही गुंडांनी बेदम मारहाण केली. या हल्ल्यात तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी झाले असून सध्या त्र्यंबकेश्वरच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गाड्यांच्या प्रवेशाची बेकायदेशीर पावती घेणाऱ्या कडून सदर मारहाण झाली असून सदर घटनेचा देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाने तीव्र शब्दात निषेध करीत गुंडा विरोधात कठोर कारवाई करावी यासाठी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन तिडके, सचिव SURAJ GUPTA, कार्याध्यक्ष गणेश डोके, कोषाध्यक्ष प्राध्यापक अशोक डोईफोडे, प्राध्यापक विनायकराव कुलकर्णी, संतोष जाधव, शेख कदीर, मुबारक शहा, मुन्ना ठाकूर, उषा डोंगरे, किरण वाहक, परमेश्वर खांडेभराड, शिवाजी वाहक, राजेश खांडेभराड, भीमराव चाटे, अशोक जोशी, प्रभाकर मांटे, राजेश पंडित आदी उपस्थित होते. आज तहसील कार्यालय येथे देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे वृत्त संकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर तेथे पार्किंग व्यवस्था सांभाळणारे खाजगी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार यांनी अरेरावी केली आणि फक्त अरेरावी न करता त्या पत्रकारांवर भ्याड हमला केला, त्यांना मारहाण केली. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पत्रकारांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये अशा घटना होऊ नये म्हणून देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सदर घटनेचा निषेध करतो. ज्यांनी पत्रकारांवर हमला केला त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी अशी सुद्धा या प्रसंगी मागणी करतो आणि सदर घटनेचा आम्ही संपूर्णतः निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये वृत्त संकलन करत असताना कोणत्याही पत्रकारांवर अशा प्रकारचा कोणीही हमला करू नये याच्यासाठी शासनाने कठोर कारवाई करावी आणि पत्रकार सुरक्षेचा संरक्षणाचा जो कायदा आहे त्याच्यावर अंमलबजावणी करावी अशी सुद्धा या प्रसंगी आम्ही मागणी करतो.
आमचे पत्रकार मित्र त्या ठिकाणी संकलन करण्यासाठी गेले असता त्यांच्यावर सुद्धा त्यांनी भा भ्याड हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ला करणाऱ्या या हल्लेखोरावर शासनाने कठोरात कठोर कार्यवाही करावी.